चिकन फ्रायची ऑर्डर आहे आणि चिकन फ्राय बनवायला चालू केलं आहे. आता यांना अंडा करीमध्ये करी नको असते, फक्त बॉईल एग पाहिजे. हा आता बरिस्ता तळायला चालू केलेला आहे. आपल्याला बिर्याणीची ऑर्डर आहे एक किलोची. हा बिर्याणी राईस इकडे शिजतोय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे सत्तावीस जुलै शनिवार. काल शुक्रवार. कालचा व्हिडिओ आपण शूट नाही केला कारण शुक्रवारी म्हणजे गुरुवारी संध्याकाळी जी लाईट गेली होती पूर्ण भागातले, आपलं गावठाणचे असू दे किंवा इकडचे लाईट हॉटेलचे सर्व भागातले लाईट गेली होती, काहीतरी प्रॉब्लेम होता. ती लाईट आलेली आहे काल संध्याकाळी, काल संध्याकाळी म्हणजे सात साडेसहाच्या दरम्यान. आणि त्याच्यामुळे काल फोन स्विच ऑफ होता, बॅटरी नव्हती फोनमध्ये, त्याच्यामुळे व्हिडिओ शूट केले गेले नाहीत आणि त्याच्यामुळे व्हिडिओ कालचा आलेला नाही आहे. काल संध्याकाळी लाईट आल्यानंतर घरातूनच मसाले वगैरे करून लगेच आम्ही हॉटेल सात साडेसात आठ वाजेपर्यंत जेवण कंप्लीट करून आपण चालू केलं होतं. आपल्याला काल ऑर्डरही होत्या, ग्राहक झाले बऱ्यापैकी. काल लाईट वगैरे नसती तर हॉटेलमध्ये नव्हती, आपले चार्जिंगचे बल्ब आहेत त्यामुळे काही अडचण नाही आली. पण काल एवढा पाऊस वगैरे असूनसुद्धा बऱ्यापैकी ग्राहक झाले आणि ॲक्च्युली फोन येत होते, ऑर्डर येत होता, त्याच्यामुळे मी काल हॉटेल चालू केलं नाही. तर काल हॉटेल चालू करण्याचा काही हेतू नव्हता, कारण लाईटच आली होती, गावठाणची लाईट आली होती पावणे सहा सहा वाजता काहीतरी. आणि त्याच्यानंतर मला फोन यायला चालू झाले सडनली आणि इकडे येऊन बघितलं तर लाईट नव्हती. मग मसाले वगैरे घरातूनच करून आम्ही जेवण वगैरे सगळं बनवलं. त्याच्यानंतर मग चिकन फक्त घेऊन आलो होतो, कारण जेवढे ऑर्डर होत्या चिकनच्याच म्हणून सांगितलं. आम्ही मटन वगैरे आणायच्या भानगडीला लागलो नाही. मटन आता का नाही त्याची दुसरी गोष्ट अशी आहे की आता जिथं मटन आम्ही आणायला जातो कुरुकली भागामध्ये, तिकडे जायला रस्ता बंद आहे, पाणी आलेलं आहे त्याच्यामुळं त्यामुळे मटन जोपर्यंत पाणी उतरत नाही तोपर्यंत अवेलेबल होणार नाही आपल्याकडे, इव्हन इकडच्या सर्वच धाब्यामध्ये. आणि जिथं मटन मिळतं शक्यता आहे की त्यांनी अगोदरच जास्त प्रमाणात आणून फ्रीजिंग केलं असेल किंवा फ्रीजला ठेवलं असेल, डीप फ्रीजला मटन आणून ठेवलं असेल त्याची शक्यता आहे. कारण मटन जिथं मिळतं तिकडे जायला रस्ताच नाही आहे, त्याच्यामुळे मटन असणं पॉसिबल नाही आहे. बाकी आता काल जो बिझनेस झाला तो अनएक्सपेक्टेड होता, कारण एवढा पाऊस आणि वादळ आहे. तुम्हाला कोल्हापूरच्या पूरची परिस्थिती आता समजतच असेल. काल दिवसभर पाऊस नव्हता, म्हणजे काल शुक्रवार, काल दिवसभर पाऊस नव्हता, कारण काल संध्याकाळी जो पाऊस चालू झाला तो रात्रभर कंटिन्यू पाऊस चालू होता. आम्हाला काल दिवसभर पाऊस नाही, ऊन पडलं होतं, त्याच्यामुळे वाटलं होतं की पुराचं पाणी कमी होईल. पण आज सकाळी आमच्या इकडे आम्ही नदीला जे पूर आहे तिकडची बातमी अशी होती की एक वीतभर म्हणजे जवळपास एक फूट एक फूटभर अंदाजे पाणी परत वाढलेलं आहे, कमी झालेलं नाही आहे. राधानगरी धरणाचे सहा दरवाजे परवापर्यंत ओपन होते. काल दिवसभर उसंती मिळाली, त्याच्यामुळं दोन दरवाजे बंद झाले होते आणि चार दरवाजे अजून पण तिथून पाण्याचा विसर्ग हा होतच आहे.
बाकी पूर परिस्थिती भयानक आहे कोल्हापूरची. पाऊस जर नाही उघडला तर खूप कठीण आहे. आता आत्ता पण पाऊस नाही, सकाळी एक दोन मोठी सरवाट होऊन गेले. आता मी हॉटेलमध्ये येत होतो त्यावेळेला एक मोठं सरवट आलं होतं पावसाचं. त्याच्यानंतर आता बाहेर पाऊस नाही आहे, पण काल पण अशीच परिस्थिती होती, पाऊस दिसत नव्हता दिसत नव्हता, पूर्ण असं ओपन ओपन वाटत होतं. आणि जे संध्याकाळी सहा साडेसहा वाजता काहीतरी पावसानं जे चालू केलं ते रात्रभर पाऊस चालूच होता. आणि इकडच्या गाड्या पण पूर्णपणे बंद झालेल्या आहेत, फोर व्हीलर वगैरे, ट्रान्सपोर्ट वगैरे म्हणा किंवा मोठी गाड्या. आज शनिवार आहे, बाळूमामाला जाण्यासाठी बऱ्यापैकी वाहनं असतात तिथे, बरीच गर्दी असते शनिवार रविवारी दोन दिवस. पण फक्त टू व्हीलर, ते पण गावातल्या इकडच्या गावातल्या मुदातिट्टा वगैरे इकडे असे जाणारे, तेवढाच प्रवास करणारे लोक. कागलमधून येणाऱ्या मोठ्या गाड्या पूर्णपणे बंद झालेल्या आहेत. सकाळपासून मी आलो आहे, मला एकही गाडी दिसलेली नाही मोठी, फक्त टू व्हीलर इकडून तिकडून जात आहेत, त्या पण आसपासच्या गावातल्या. आता तिकडे ॲक्च्युली रस्ता बंद झाला आहे काय नाही ते मला माहिती नाही, कारण खूप अंतर लांब आहे नदी किनारा, त्याच्यामुळे तिकडची माझ्याकडे काय अपडेट नाही आहे. पण शक्यता एवढे वाहनं कमी आहेत त्यावरती थोडंफार पाणी आलं असावं, कारण राधानगरीचं जे पाणी आहे त्या नदीला येतं, त्यामुळे तिथं पाणी शक्यता आहे की आलेलं असेल. बाकी आता दिवसाला सुरुवात झाली आहे, vlog ला सुरुवात झाली आहे. कालचा व्हिडिओ आलेला नाही त्याबद्दल क्षमा असावी, कारण लाईट नव्हती, मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हतं. परवाचा व्हिडिओ पण तो सीन आहे, परवाचा व्हिडिओ पण आलेला नाही आज, तो व्हिडिओ मी आज संध्याकाळी अपलोड करेन. तो आलेला नाही याचं कारण म्हणजे मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हतं, व्हिडिओ एडिटिंग झालेले नव्हते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे भागामध्ये सर्व सगळीकडेच लाईट नव्हते, त्यामुळे मोबाईल टॉवर पण रेंज देत नव्हता व्यवस्थित. फाय जी कनेक्शन येत नव्हतं, थ्री जी फोर जी येत होतं, ते पण अधूनमधून जात होतं. त्याच्यामुळं काल व्हिडिओ आपण एडिट न झाल्यामुळं आणि अपलोड करण्यासाठी इंटरनेट नसल्यामुळं तो पण व्हिडिओ अपलोड झालेला नाही आहे. बाकी आता तो सर्व एडिट वगैरे करून आज संध्याकाळी व्हिडिओ येईल. बाकी हा व्हिडिओ येईल उद्या संध्याकाळी, म्हणजे रविवारी संध्याकाळी. तर आता बघू आज हॉटेल चालू करायचं म्हणजे अजून पण लाईट नाही आहे. फोन केला होता, फोन रिसीव्ह करत नाहीत. कालपासून फोन करतोय वायरमनला, ते फोन रिसीव्ह करत नाहीत, काहीतरी प्रॉब्लेम आहे. काल गावठाणची फक्त त्यांनी रिपेअर करून घेतल्या. शक्यता आहे की आज ह्या भागातले लाईट चालू करतील. लाईट आली तर आपण हॉटेल चालू करूच, कारण काल चार्जिंग बल्ब आपण वापरलेले आहेत, आज संध्याकाळी ते काम करणार नाहीत त्याच्यामुळं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे संध्याकाळी पाऊस वगैरे बघूनच चालू करणार आहोत, कारण पावसाचं प्रमाण वाढलं तर आणि एखादी ऑर्डर वगैरे आली तरच आम्ही हॉटेलमध्ये येणार आहे. बिर्याणीची ऑर्डर आज आहे आपल्याकडं, पण ती कन्फर्म नाही आहे. ज्यावेळी कन्फर्म होईल त्यावेळी आपण त्यांच्यापुरती तेवढीच शक्यता एक किलोची बिर्याणीची ऑर्डर काहीतरी आहे, पण ते अजून पण कन्फर्म नाही. झाल्यानंतर मग आपण ती बनवून आपण त्यांना ते पार्सल करू. बाकी जेवणाचं वगैरे सुरुवात करायची नाही करायची तुम्हाला येणाऱ्या म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये अपडेट करेनच, त्यामुळे कंटिन्यू राहा vlog मध्ये. आणि बस कंटिन्यू करा. हा आता बरिस्ता तळायला चालू केलेला आहे. आपल्याला बिर्याणीची ऑर्डर आहे एक किलोची. हा इकडे थोडा बरिस्ता आपण काढलेला आहे आणि हा इकडे तळायला चालू आहे. सकाळपासूनच पावसाला काहीच नव्हतं, म्हणजे पूर्ण दिवस एकही सरवाट किंवा पाऊस असा आलेला नव्हता. थोडंसं बारीकसं शितोड वगैरे आलं असतील, नाहीतर नाही सकाळी एकदा पाऊस लागून गेला होता, त्याच्यानंतर दिवसभर पाऊस नाही. आणि आता अचानक एक तासभर झाला असेल पाऊस कंटिन्यू चालू आहे आणि पूर्ण पॅक झालेला आहे. दिवसभर पाऊस येत नाही आणि संध्याकाळी करून आता रात्रभर पाऊस कंटिन्यू पडतो. काल परवा पण तसंच सीन आहे. आणि आता लाईट वगैरे आहे हॉटेलमध्ये, आम्ही आलो आहे हॉटेल चालू करायला, पण आता ह्या पावसामध्ये किती ग्राहक होईल काय सांगता येत नाही, त्याच्यामुळे जेवण थोडंसं कमीच ठेवणार आहे. बिर्याणी बनवायला चालू आहे, त्याबरोबर आता पहिली ऑर्डर आली आपल्याला चिकन फ्रायची. चिकन फ्राय बनवायला चालू केलं आहे. आणि ह्या बाजूला जे बिर्याणीसाठी लागणारं जे मॅरिनेटेड चिकन आहे ते शिजतं आहे. नेक्स्ट ऑर्डर आपल्याला चिकन फ्रायची आहे. ते आपलं रेग्युलर ग्राहक आहे, यांना तवा पराठाच लागतो आणि अंडा करीमध्ये त्यांना करी नको, फक्त अंड पाहिजे. तर हे आता आपण त्यांना हाफ अंड दिलेला आहे विदाऊट करी. हा बिर्याणी राईस इकडे शिजतोय. त्यानंतर नेक्स्ट ऑर्डर आहे चिकन मसाला. चिकन मसाला बनवायला चालू केला. अळणी रस्सा आणि चिकन सिक्स्टी फाय बाकी आहे. ताट पिकअपसाठी तयार आहे. ही आपली एक किलोची बिर्याणी तयार झालेली आहे. अनफॉर्च्युनेटली आपण कोथिंबीर विसरलेलो आहे घरी, त्याच्यामुळं आज कोथिंबीर याच्यावरती नाही आहे. तर हे आपण असंच भांडं देणार आहे ग्राहकांना. हे आपल्याला भांडं उद्या मिळेल. तर हे पार्सल जाईल. याच्याबरोबर तांबडा रस्सा आहे, कांदा, लिंबू. रात्रीचे अकरा वाजून त्रेपन्न मिनटं झालेली आहेत. आपण क्लोजिंग वगैरे आवरले आणि चाललो आहे घरी. आज बिर्याणी फक्त एक ऑर्डर होती आपल्याला एक किलो बिर्याणीची बल्कमध्ये, तेवढीच फक्त बनवली होती. त्या व्यतिरिक्त बिर्याणी आपण बनवली नाही. शनिवार होता, इन्क्वायरी थोड्याशा कमी होत्या, ग्राहक पण कमी होणार होत होते, कारण पाऊस सहा वाजता सुरुवात केली होती मोठ्यानं, त्याच्यामुळे जेवढी ऑर्डर होती तेवढीच आपण बिर्याणी बनवली आणि त्यांना ती पार्सल दिली. बाकी ताटं वगैरे गेली, पण जेवढी पाहिजे तेवढी नाही गेलीत. आता पावसाळा संपेतोपर्यंत हा सीन असणार आहे. त्यामध्ये इकडची वाहतूक पूर्ण बंद झाली आहे, पाणी अजून पण आहे बऱ्यापैकी. राधानगरीचा पाऊस वगैरे आज म्हणजे संध्याकाळी थोड्या वेळा एक दहा साडेनऊ दहा रात्रीचे त्यावेळी आपण न्यूज वगैरे बघितलं होतं, त्यावेळेला समजलं होतं की तिकडचा पाऊस पण थोडंसं कमी झाला आहे आणि पाणी थोडंसं कमी होतं आहे. धरणाची जी पातळी आहे पाण्याची ती कमी होत आहे. त्यामुळं शक्यता आहे की उद्यापासून पाणी थोडंसं उतरायला चालू होईल आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातलं, प्रत्येक नदीचं, प्रत्येक गावातलं.
त्यामुळं हे सर्व वाटा वगैरे क्लो चालू झाल्यानंतरच बाकी आपल्या बिझनेसला पण गती येईल. तोपर्यंत जोपर्यंत वाटा बंद आहेत तोपर्यंत थोडंसं बिझनेस आपला डाऊन राहणार आहे, कारण बरेचसे फक्त लोकलचे ग्राहक असणार आहेत. पावसाळ्यामध्ये सगळेजण हातावरून असतात, तर जास्त वाया वायफळ खर्च करायला बघत नाहीत. बाहेर जाऊन जेवा वगैरे ह्या स- या टाईपमध्ये काही खर्च करायला बघत नाही, कारण येणारा दिवस कसा असेल कोणालाच कल्पना नाही आहे. पाऊस जर अचानक वाढला तर बरेचसं नुकसान होऊ शकतं आणि त्यामुळं लोकं थोडंसं आता पीक वगैरे शेतकऱ्यांचं जीवन आता गाव भागामध्ये सगळे शेतकरी आणि त्यांचं आयुष्य सगळे पिकावरती अवलंबून आहे. ऊस म्हणा, बाकी भात वगैरे असेल, सोयाबीन, तंबाखू ह्या सर्व गोष्टी. आणि या पुरामुळे जर ह्या सर्व गोष्टी नाहीशा झाल्या, खराब झाल्या तर त्यांना थोडी तरी एक बॅकअप प्लॅन पाहिजे. त्याच्यामुळं आत्ता ह्या दिवसामध्ये हॉटेलला धंदा थोडासा कमी असतो. हॉटेलच काय, इकडची सर्व बाजारपेठ थोडीशी डाऊन चालत असते. बाकी आजचा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये. तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.